मंगळवारी साधारण 6 वाजता याच उजनी जलाशयाच्या पात्रामध्ये नाव बुडाली होती. टोटल 6 लोक होते. त्या 6 लोकांपैकी 5 लोकांचे मृतदेह थोड्या वेळापूर्वी सापडलेले आहेत आणि एक मृतदेह बाकी आहे. खरं तर काही गोष्टी यामध्ये तारांकित करू वाटत आहेत की पहिली गोष्ट तर ह्या ज्या नावा आहेत ह्या नावांना परवानगी असते का, सेफ्टीचा त्यामध्ये वापर केला जातोय का? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी स्थानिक लोकांकडून समजते की जो नावाडे आहे चालक, त्या चालकाला पोहायला येत नव्हतं, हेही बाब थोडीशी गंभीर वाटते. आणखी एक गोष्ट यामध्ये नमूद करावीशी वाटते की मित्रांनो, नाव एक पलटी झालेली नव्हती, तर त्या दिवशी थोड्या अंतराच्या कालावधीच्या अंतरावर नाव 2 पलटी झालेल्या होत्या. एक नाव त्या बाजूला, जसं आता तिथं तुम्ही झूम करू नको पण ते दाखव थोडंसं ओढी दिसेल, त्या बाजूला एक नाव पलटी झालेली होती. सुदैवाने त्यामध्ये फक्त चालक होता आणि तो चालक बाहेर निघायला यशस्वी झालेला होता. आणि दुसरी नाव होती ती इथं हे झालेली होती. 7 प्रवाशांपैकी एक प्रवासी बाहेर आल्यानंतर ह्या सर्व गोष्टीची माहिती मिळाली. एक मृतदेह अद्यापही सापडत नाही. स्थानिकांचं म्हणणं आहे की आता हे जे नदी किनारा आहे, या नदी किनाऱ्याच्या आजूबाजूला एवढ्या मोठ्या प्रमाणात गाळ आहे, कदाचित ती जी बॉडी आहे ती या गाळातच कुठंतरी असण्याची शक्यता आहे. म्हणून आपण पाहतोय की हे साधारण 6-7 नावं आहेत, ते सर्चिंग चालू आहे. NDRFची टीमसुद्धा यामध्ये सक्रिय आहे आणि सध्या ते सर्चिंगचं काम सध्या या ठिकाणी चालू आहे. हा जो वाडा आहे ना, हा वाडा इनामदार वाडा, खरं तर सैराट पिक्चर ज्यावेळेस रिलीज झाला लोकांनी पाहिला त्यावेळेस हा इनामदार वाडा लोकांना माहिती झाला. या इनामदार वाड्याच्याच काय आजूबाजूला ती जी बोट आहे ती पलटी झालेली जर सांगितलं जातंय. आणि जी नाव होती, जी पलटी झालेली नाव होती, मेन नाव ज्यामध्ये 7 प्रवासी होते, ते सुद्धा सैराट पिक्चरमध्ये वापरलेलीच नाव आहे असं स्थानिकांकडून सांगण्यात येते. ते महत्त्वाचं नाही, पण अद्याप एक मृतदेह जो आहे तो सापडलेला नाही. ही आत्ताची ब्रेकिंग आहे. खूप सकाळी 7 वाजल्यापासून साधारण आता 10 वाजत आलेले आहेत. 10 वाजण्याच्या सुमारास सुद्धा 10:15 झालेत, अद्यापही या ठिकाणी मृतदेह सापडलेला नाही. आपल्याबरोबर काही स्थानिक आहेत. किती वाजल्यापासून हे सर्चिंग चालू आहे?
सकाळी 6:30 वाजल्यापासून सर्चिंग चालू आहे, बचाव कार्य चालू आहे. पण गौरव थोरात, आपलं गौरव डोंगरे हा यांची डेड बॉडी राहिलेली आहेत.
डोंगरे
बाकीच्या 5 डेड बॉडी सापडलेल्या आहेत.
तर गौरव डोंगरे ही जी व्यक्ती आहे ना, ते PSI Dongre जे आहेत त्यांचे चुलत भाऊ आहेत. आणि काही लोकांचं असंही म्हणणं आहे की साहेबांच्या म्हणजे PSI साहेबांच्या मागं ती जी गौरव आहे ती येत होता. म्हणजेच साधारण ह्या बाजूच्या आसपास लोकांचं म्हणणं आहे की या बाजूच्या आसपास गाळामध्ये त्यांचा मृतदेह सापडण्याची शक्यता आहे. म्हणून या बाजूला सर्व लोक जे आहेत ते सर्चिंग करतायत. NDRFची टीम सुद्धा या ठिकाणी आहे. स्थानिक मच्छीमार आहेत, स्थानिक नागरिक आहेत. खरं तर कौतुक करावं असं वाटतं, कारण ज्या दिवशी ती नाव बुडाली मंगळवारी 6, 6:30च्या दरम्यान, त्यानंतर असल्या वाऱ्यात सुद्धा काही लोक त्या लोकांना वाचवण्यासाठी अर्धा पाऊण तासाच्या अंतरावर गेलेलं असं समजतंय. काय बाबा, आता ही अंतर कमी आहे, लोकांनी सेफ्टीचा वापर करायला पाहिजे होता आणि चालक किंवा बोटवाले आहेत ते सेफ्टीचा वापर करत होते का? म्हणजे जॅकेट वगैरे काय होतं त्यांच्याकडे?
नाही, नव्हतं जॅकेट.
जॅकेट नव्हतं. जॅकेट असायला पाहिजेत ना असं?
असायला पाहिजे.
प्रशासनाने ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत ना. एक पत्रकार म्हणून मी मुद्दा म्हणून तुम्हाला विचारतोय की प्रशासक म्हणून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता की नाव आहे, लोकांचा जीवाशी खेळ होऊ शकतो. ठीक आहे, 2-3 किलोमीटरचं अंतर आहे, पण घटना कधी होऊ शकते.
खऱ्या अर्थानं ज्या वेळेला अशा दुर्घटना घडतात त्यावेळेला प्रशासनानं अशा जे अनधिकृत बोटी आहेत किंवा अनधिकृत अनेक व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी प्रशासनानं खऱ्या अर्थानं जागृत असणं गरजेचं आहे. आज लाख मोलाचं जीव या ठिकाणी आपल्यातून निघून गेलेले आहेत आणि हे इतक्या दिवस अशा पद्धतीचे प्रवासी बोट होते, ये जा करत होते. मग प्रवासी बोट ज्यांनी परमिशन दिलं हे काय समजा असं सुद्धा आपल्याला समजतं आहे की या बोटीला परमिशन होतं. जर परमिशन असेल तर ज्या वेळेला ही बोट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते त्यावेळेला चालकांनी त्या प्रवाशांना सेफ्टीसाठी काही जॅकेट असेल किंवा अनेक काही साधनं असतील ते देणं गरजेचं होतं आणि त्या चालकसुद्धा प्रशिक्षित असणं गरजेचं होतं.
त्या चालकाला पोहायलाच येत नव्हतं असं स्थानिकांचं म्हणणं.
नाही, मग सरळ सरळ हा अनधिकृतच व्यवसाय आहे असं म्हणायला काही अडचण नाही, कारण जो चालक प्रशिक्षितच नाही त्याच्या हातामध्ये, एखाद्या चालकाच्या हातामध्ये आपलं लाख मोलाचं जीव द्यायचं आणि त्याला त्यातलं काहीच कळत नाही, म्हणजे हे सरळ सरळ ते व्यवसाय करणाऱ्यांची चूकच आहे.
व्यवसाय करण्याची चूक आहे. पण तुर्तास आता बघा ना, एक मृतदेह बाकी आहे आणि या ठिकाणी त्याला शोधण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, काही वर्षापूर्वी अकलूज या गावातले नातेपुते, बरोबर, नातेपुतेतले काही डॉक्टर लोक पण होते. तर ह्या बाजूला कालठण आहे, त्या कालठणच्या बाजूला त्यांचे एक नाव पलटी झाली होती, त्यातही काही डॉक्टर्स मृत्युमुखी पडले होते. किती होते? 4 डॉक्टर मृत्युमुखी पडले होते. म्हणजे ही घटना काही आत्ताच घडते असं नाही, ह्या घटना वारंवार घडतायत. म्हणून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन याच्यावर काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा तोडगा आहे की हा जो 3 किलोमीटरचा अंतर आहे ना, ह्याच्यावर जर असा पूल बांधला, व्यवस्थित लोकांचे दळणवळणाचं सोय झाली तर ह्या गोष्टी घडणार नाहीत अशीच अपेक्षा करूया. परंतु प्रशासनाला नक्की जाग कधी येते हे खरं तर पाहण्याजोगं ठरणार आहे. सुरुवातीला काय बोलायचं आहे आणखी?
आताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शिरसोडी ते कुगाव अशा पुलाला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. आपण या दुर्घटनेच्या संदर्भात याचं विश्लेषण असं करू शकतो की हे जे प्रशासकीय मान्यता मिळाली ते ताबडतोब पूल जर झाला तर करमाळा तालुका आणि इंदापूर तालुका, म्हणजे याचा अर्थ असा आहे पुणे जिल्हा आणि सोलापूर जिल्हा दोन्ही जोडले जातील आणि या प्रशासकीय मान्यतेची अंमलबजावणी ताबडतोब व्हावी एवढीच अपेक्षा आजच्या या घटनेवरून आपण करूया.
दोन्ही जोडले जातील. निश्चित निश्चित. तर जो पूल मंजूर झाला आहे तो लवकरात लवकर त्याचं अंमलबजावणी व्हावी असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आणि खरं तर हा पूल झाल्यानंतर अशा घटना घडणार नाहीत याच आपण सध्या अपेक्षा व्यक्त करूया. प्रशासनाला लवकर जाग येईल यासुद्धा आपण अपेक्षा व्यक्त करूया. पण तुर्तासची आत्ताची महत्त्वाची बातमी अशी की एक मृतदेह सापडला नाही आणि त्यांना सर्चिंग करण्याचा जो